याची नोंद घ्या.
बरोबर संकेत, पुढे चालत राहा. वाकून वाकून वाकून, हात ना आटून, हात ना आटून, वाकून, बरोबर आहे. येणार बघ तुझ्या मुवमेंटला, तुझ्या मुवमेंटला घे एकदा हलून. हा, शाबास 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 शाबास.
महाराष्ट्र केसरी
दारू
भाऊ गायकवाड
बरोबर संकेत,
आणि दत्तभाऊजी नांदेडचं अधिवेशन
चालत राहा. शाबास शाबास. बोट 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 बोट.
पूर्वी चार
जा पाठीवर, पाठीवर जा, पाठीवर.
हॅलो डिस्कनेक्ट होतो मला कॉर्डलेस. मारतो दोघी प्रचार झाले तो पहाडची पार अशी महान रूढ झाली की महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड यांच्यामुळे.
कॉशन कॉशन कॉशन, रक्त आलं.
हा
कॉशन द्या, कॉशन.
जरा हो वा या देवा सदाचा हलगी रणराज्य याला म्हणतात. शिवकालीन रणराज्य जबरदस्त 74ची गोष्टी वा
शाबास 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 शाबास.
रोष
करत राहा, कर उलटा. दाब दाब दाब, पुढे दाब, पुढे दाब, पुढे दाब, पुढे दाब.
सातारा.
शाबास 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 शाबास. वर.
हो कुस्ती चालली पहा. वा रे वा, तुफानी कुस्ती बैठानी याला म्हण. हॅलो, साऊंड जरा डिस्कनेक्ट होतोय माय. हॅलो, हा आहे दुसरा कॉर्डलेस आहे, बंद कर.
ओ चलाकी काही चपळता दोन पाहण्यास चित्त थरार थरार. या माने.
परत बाकी कुस्तीला प्रारंभ 79 किलो आणि 79 किलो नंतर 86 किलो लॉर्ड आलेल्या कृपा तयारी लागा. अजून एक वाक्य आहेत, त्यानंतर 86 पैलवान तयारी लागा. मंथन काळभोर पुणे जिल्हा पट्टी, सिरगीर निळी पट्टी, रोहित मोळे तांबडी पट्टी, सात निळी पट्टी, रवींद्र गारडे तांबडे पट्टीमध्ये, रत्नजीत चौधरी सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. 80 अजून 4-6 कुस्त्या बाकी.
हा ओपन गट मान्यवरांच्या हस्ते आदरणीय बाळासाहेब तात्या भानगिरे, प्रसिद्ध उद्योजक, 2003 सालचे महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी हिंद आंतरराष्ट्रीय पैलवान अभिजित कटके, संभाजीराव हरपडे, बापू 30 सेकंदाची विश्रांती लाल 2.
अति चांगली कुस्ती चालू आहे. संकेत ठाकूर आणि रवी सोड सातारा. किरण राणे सातारा लालपट्टीमध्ये आखाड्याजवळ या. पृथ्वीराज बोडके कोल्हापूर पट्टी. गौरव सातारा पट्टी. प्रदीप नवाडे पुणे जिल्हा निळीपट्टी तयार राहा. क्षणाला उत्कंठाला म्हणतात अशी कुस्ती चालू. हो, केरीपट काढलाय. वारे वा, आहे ना तोडीला तोड.
संपलेल्या कुस्तीमध्ये आखाडा नंबर 2 वरती पैलवान
2 गुणाची चक मारण्याचा प्रयत्न अयशस्वी.
रुपेश धर्मोजी कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, नितीन चव्हाण कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. दोन्ही पैलवान चला लवकर. रुपेश धर्मोजी तांबडी आणि नितीन चव्हाण निळी. शिवम सपकाळ सातारा तांबड्या पट्टीमध्ये तयार राहा. सनी शेख सातारा.
ओ वा रे वा, काय धाक मारली पहा ही. वा वा, टाळ्या वाजवा राव सर्वांनी. दोन्ही पोरं चांगली लढली, दोघं खरोखर कौतुक आहे दोघांचं. खेळ आहे, खेळात डाव आहे शेवटी. चांगली कुस्ती. संकेत ठाकूर पुणे शहर विजयी. किरण राणे सातारा.